Rohini's Recipe मराठीमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांत म्हटलं की तिळाचे लाडू आलेच आणि तिळाचे लाडू म्हटलं की ते खुसखुशीत तर झालेच पाहिजेत. तर असेच खुसखुशीत आणि अगदी सहज तुटणारे लाडू म्हणजे म्हाताऱ्या लोकांनासुद्धा, ज्यांना दात नाही ते सुद्धा खाऊ शकतात, इतका खुसखुशीत हा लाडू होतो. फक्त कुकरच्या 2 शिट्या करायच्या आणि असा खुसखुशीत लाडू करायचा. गंमत वाटते ना तुम्हाला? पण हो, अगदी कुकरच्या 2 शिट्ट्या करायच्यात फक्त आणि असा अगदी सहज तुटेल असा खुसखुशीत लाडू करायचा आहे. ज्यांचा पाक बिघडतो, लाडू कडक होतात, त्यांच्यासाठी खूप उपयोगी व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. तर आता हे कुकरचं भांडं आहे, त्याच्यामध्ये मी 2.5 वाटी गूळ घेतलेला आहे. हे पहा, 2.5 वाटी गूळ मी कुकरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे आणि आता हे कुकरचं भांडं कुकरमध्ये ठेवणार आहे. कुकरमध्ये खाली थोडं पाणी घालायचं आहे आणि मग ते भांडं ठेवायचं आहे. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि कुकरच्या फक्त 2 शिट्या करायच्या आहेत. आता ज्या वाटीने आपण गूळ मोजून घेतला होता त्याच वाटीने बरोबर मी 3 वाटी तीळ घेतलेले आहेत आणि आता हे तीळसुद्धा मंद आचेवरती छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ चांगले भाजले नाहीत तर लाडू असे खाताना थोडेसे पिठळ लागतात, म्हणजे तीळ थोडेसे कच्चे लागतात, लाडू खुसखुशीत लागत नाही. म्हणून तीळ अगदी छान खुसखुशीत भाजून घ्या. तीळ भाजायला फक्त 7 ते 8 मिनटं लागली मला. आणि आता हे कुकरचं भांडं आपण कुकरमधनं काढून घेतलेलं आहे. कुकर थंड झाल्यानंतर कुकरचं भांडं त्यातनं काढायचं आहे आणि आता त्याच्यामध्ये मी 1 टीस्पून तूप घातलेलं आहे आणि तूप छान त्याच्यामध्ये गुळामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता लाडवाची चव अजून आपल्याला वाढवायची आहे म्हणून त्याच्यामध्ये मग आपण आता हे थोडंसं वेलची पावडर घातलेली आहे आणि छान ती गुळामध्ये मिक्स करून घेतली. आणि आता हे वितळलेला जो गूळ आहे तो आपल्याला तिळामध्ये घालायचा आहे. आता हे भाजलेल्या तिळामध्ये मी 1 वाटी फुटाण्याचं डाळ घातलं आहे आणि 1 वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातला आहे आणि तो छान त्यामध्ये मिक्स करून झाल्यानंतर हे वितळलेला गूळ आहे तो घालायचा आहे आणि छानपैकी हे मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस स्लो ठेवायचा आहे, गॅस मोठा ठेवायचा नाही आहे. तर आता स्लो गॅसवरती हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. हे छान आता मिक्स झाले. चमच्याला जे लागलेलं आहे ते मी दुसऱ्या चमच्याने असं काढून घेते आणि आता गॅस बंद करून घेते आणि लाडू करूयात आपण आता. आता हाताला मी थोडंसं तूप लावले. हाताला चटका लागू नये म्हणून तुम्ही तुपाच्या ऐवजी पाणी लावलं थोडं तरी चालेल. आणि आता हे मला हळदी कुंकवासाठी लाडू करायचे आहेत म्हणून मी छोटे छोटे लाडू केले. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मोठे लाडूसुद्धा करू शकता. हे पहा किती छान लाडू झालेला आहे आपला. असेच आपण आता सगळे लाडू तयार करून घ्यायचे आहेत.
अगदी सहज बांधले जातात. आणि लाडू जर नंतर तुमचे होत नसतील तर हे मिश्रण जे आहे ते थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, मग पुन्हा छान लाडू बांधले जातात. आता हे सगळे लाडू आपले तयार झालेले आहेत. हे पहा, तुम्हाला दाखवते मी. लाडूला एकही क्रॅक गेलेला नाही, अगदी छान दिसतोय लाडू आणि अगदी सहज तुटला जातोय. ज्यांना दात नाही आहेत, म्हातारे लोकंसुद्धा अगदी सहज खाऊ शकतात, लहान मुलंसुद्धा अगदी सहज हा लाडू खाऊ शकतात. तेव्हा रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि माझ्या चॅनलवरची रेसिपी तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा छान नवीन रेसिपीसह.